नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये सहाय्यक प्राध्यापक पदभरती आणि इतर पदांची जाहिरात पाहणार आहोत. फिमेल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूरद्वारा संचालित कॉलेजचे नाव दिले आहे F E S girls college, Chandrapur. Maharashtra शासन, गोंडवाना विद्यापीठ मान्यताप्राप्त, नॅक प्रमाणित. ईमेल ॲड्रेस दिला आहे. पाहिजेत खालील विषयाकरिता सहाय्यक प्राध्यापकाची शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीस दोन हजार सव्वीस करिता उर्वरित अर्ध्या सत्रासाठी पंधरा नोव्हेंबर ते एप्रिल दोन हजार सव्वीससाठी घड्याळी तासिका सी एच बी तत्वावर नियुक्तीकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली असलेल्या किंवा रिक्त असलेल्या सहाय्यक प्राध्यापकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता दोन हजार सव्वीसकरिता उर्वरित अर्ध्या सत्रासाठी कालावधी दिला आहे पंधरा नोव्हेंबर ते एप्रिल दोन हजार सव्वीससाठी घड्याळी तासिका clock hour basis C H B तत्वावर नियुक्तीकरिता अर्ज अप्लिकेशन मागवण्यात येत आहे. संदर्भ दिला आहे आणि दिनांक आहे एकवीस पाच दोन हजार पंचवीस. दुसरा संदर्भ आहे, दिनांक आहे सतरा सहा दोन हजार पंचवीस. पदवी अनुदानित पदवी अनुदानित करता पदभरती भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, विषय हिंदी, पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, अटी व शर्ती. अनुदानितकरिता अनुदानित पदाकरिता अटी व शर्ती. मुद्दा क्रमांक एक, उपरोक्त दोन्ही संदर्भीय प्रपत्रानुसार गोंडवाना विद्यापीठ व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार अटी व शर्तीसह शैक्षणिक पात्रता व मानधन राहील. तर दिलेल्या संदर्भीय प्रपत्रानुसार या ठिकाणी उमेदवाराकडे शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे आणि या दिलेल्या संदर्भीय प्रपत्रानुसार उमेदवाराला मानधन राहील. मुद्दा क्रमांक दोन, तासिका तत्वावरील नियुक्ती ही केवळ तात्पुरत्या स्वरूपातील असल्याने त्यास नियमित सेवेचे कोणतेही हक्क प्राप्त होणार नाहीत. तर या ठिकाणी ही नियुक्ती केवळ तात्पुरत्या स्वरूपातील आहे, तासिका तत्वावरील नियुक्ती आहे, त्यामुळे या पदासाठी नियमित सेवेचे कोणतेही हक्क प्राप्त होणार नाहीत. त्यामुळे भविष्यात कायम करण्याची मागणी व नियमित सेवेच्या कोणत्याही प्रकारच्या हक्काची मागणी करणार नाही. तसेच संबंधित अध्यापकास एकावेळी एकाच महाविद्यालयात अध्यापकांचे काम करता येईल असे रुपये शंभर रुपयाच्या त्या स्टॅम्प पेपरवर संबंधित अध्यापकांकडून रुजू होतेवेळी हमीपत्र लिहून देणे बंधनकारक राहील. तर जे कोणी उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे अशा उमेदवारांकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर संबंधित अध्यापकांकडून रुजू होतेवेळी हमीपत्र लिहून देणे बंधनकारक राहणार आहे किंवा राहील. एकावेळी एकाच महाविद्यालयात अध्यापकांचे काम करता येईल आणि नियमित सेवा नियमित सेवेच्या कोणत्याही प्रकारच्या हक्काची मागणी करणार नाही अशा संबंधीचे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर संबंधित अध्यापकांकडून रुजू होतेवेळी हमीपत्र लिहून देणे बंधनकारक राहणार आहे. तीन, इच्छुक उमेदवारांनी सर्व आवश्यक प्रमाणपत्रासह आपले अर्ज प्राचार्य F E S girls college Chandrapur यांच्याकडे नऊ दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावे व सर्वांनी दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सर्व मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह प्रत्यक्ष मुलाखतीस, इंटरव्ह्यूला स्वखर्चाने, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे F E S girls college, Anchaleshwar gate, Chandrapur येथे हजर राहावे. अध्यक्ष advocate Vijay Mogre, female education society Chandrapur. सचिव advocate Purushottam Satpute, female education society Chandrapur. कार्यकारी प्राचार्य doctor Rajesh Chimankar, F E S girls college Chandrapur. जाहिरात क्रमांक दोन, East Point School C B S E, address Shanti Park, Jaiswal Estate, Kharbi, Nagpur double four double zero three four. C B S E application number दिला आहे, स्कूल कोड दिला आहे. Invites applications for the following positions for the academic session two thousand twenty five two thousand twenty six. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदाकरिता. सिरियल नंबर वन, सब्जेक्ट विषय social science S S T, post T G T, trained graduate teacher. Qualification post graduation with B Ed plus at least three years experience. तर या ठिकाणी पदव्युत्तर पदवी, त्याचबरोबर बी एड आणि कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव. इन्फॉर्मेशन सूचना, note: ability to communicate in English is essential. इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची कला उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. Computer literacy is a must. कॉम्प्युटरमध्ये साक्षर असणे आवश्यक आहे. For the candidate interested candidates may apply within seven working days from the date of advertisement on. हा ईमेल ॲड्रेस आहे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसाच्या आत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर अर्ज सादर करायचा आहे, अप्लाय करायचा आहे. डायरेक्टर. जाहिरात क्रमांक तीन, Marti India Equipments Private Limited, address plot number twenty nine, Marti India Estate, Wankhede Layout, behind Karan Lawn one, village Ghogli, Besa Ghogli Road. Contact भ्रमणध्वनी क्रमांक eight double zero seven nine six zero triple six. Mail email address दिला आहे. रिक्वायर्ड पाहिजेत एक chemical engineer oblique M S C chemistry, four post, चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर दोन electrical engineer B E or diploma, six post. Three mechanical oblique civil engineer B E or diploma, four post. त्यानंतर four number civil engineer B E or diploma, four post. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, experience fresher or one to two years candidates असे म्हणजे फ्रेशर पण अप्लाय करू शकतात, अनुभव असलेले सुद्धा अप्लाय करू शकतात एक ते दोन वर्ष. Salary no bar for deserving candidates. योग्य उमेदवाराला आकर्षक वेतन या ठिकाणी देण्यात येईल. इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख six October two thousand twenty five, time eleven A M. सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी अकरा वाजता. Carry your Aadhaar card copy and one passport size photograph. मुलाखतीला जाताना आधार कार्डची कॉपी आणि एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ उमेदवाराने सोबत घेऊन जायचा आहे. जाहिरात क्रमांक चार, Appointment two thousand twenty four two thousand twenty five, East Point Private I T I, Kharbi, Nagpur. Phone number दिला आहे nine eight nine zero four seven double four five four आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर मित्रांनो, दिलेल्या ठिकाणी अपॉइंटमेंट करण्यात येत आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसकरिता. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. Serial number one, faculty electrician post, एक जागा. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता I T I चालेल किंवा सी टी आय चालेल किंवा डिप्लोमा किंवा B with experience. Information, सूचना: Candidate send the mail resume along with all certificates within three working days at Shanti Park, Jaiswal Estate, Kharbi, Nagpur thirty four. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना आहे, candidates send the mail resume, email करायचा आहे रिझ्यूम आणि रिझ्यूमसोबत सर्व सर्टिफिकेट्स, प्रमाणपत्रे पाठवायचे आहे विदिन थ्री वर्किंग डेज. तीन वर्किंग डेजच्या दिवसामध्ये आपला रिझ्यूम आणि त्याचबरोबर आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रे पाठवायचे आहे दिलेल्या ॲड्रेसवर at Shanti Park, Jaiswal Estate, Kharbi, Nagpur thirty four director.